वेरूळ येथे मोरारजी बापू यांच्या श्रीराम कथेस प्रारंभ झाला असून ही कथा 7 ते 15 सप्टेंबरपर्यंत दररोज सकाळी 10 ते 1 वाजेच्या दरम्यान होणार असून त्यानंतर दररोज दुपारी महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली आहे.
या कथेचे नियोजन लेणीसमोरील निसर्गरम्य वातावरणात असलेल्या वेरूळ येथील श्री संत जनार्दन स्वामी आश्रम येथे करण्यात आले आहे. मुंबई येथील उद्योजक राजेश दोशी यांच्याकडून 9 दिवसीय श्रीराम कथेचे आणि अन्नदान प्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. या कथेसाठी भारतातून सर्व राज्यातून बापूजींचे शिष्य कथा श्रवण करण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित झाले आहे. या कथेदरम्यान सर्व श्रोत्यांना श्रीराम कथेतून अनेक दाखले देत बापूजींनी सांगितले की रामकथेतून आत्म्याचा परिचय होतो. श्रीराम कथा ऐकल्यामुळे त्यांच्या आयुष्यात नक्की परिवर्तन होते. सर्व काही सोडा परंतु कथा सोडू नका यावर भर देत अनेक दाखले देत श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले. परमपूज्य बापूजींचे आगमन शुक्रवारी दुपारून वेरूळ येथे झाले होते. त्यांनी शुक्रवारी सायंकाळी श्री घृष्णेश्वराचे दर्शन घेत जलाभिषेक केला. शनिवारी सकाळी जगप्रसिद्ध वेरूळ लेणी बघून आश्चर्य व्यक्त केले. वेरूळ येथील हे कलाकृती नसून ध्यानकृती आहे. बुद्धकालीन महावीर भगवान, जैन धर्म आणि हिंदू धर्म लेणी ह्या अद्भुत लेण्या आहेत. या सनातन धर्म ठिकाणी कथा करण्याचे मला भाग्य मिळाले असं देखील मोरारजी बापू म्हणाले आहेत. मोरारी बापूजींची कथा श्रवण करण्यासाठी हजारोंच्या संख्येत भाविक वेरूळ येथे दाखल झाले आहेत. या श्रीराम कथेची समाप्ती महाप्रसादाने 15 सप्टेंबर रोजी होणार आहे. Ramesh Mali, MCN news, Verul, Chhatrapati Sambhajinagar.